तू तीच आहेस भाग एकसष्ट. कीर्ती, त्याने तिला पूर्ण आपल्या मिठीत ओढून घेतलं. ती आता त्याच्या मांडीवर बसलेली होती. हं? तिने नजर वर करून त्याच्याकडे बघितलं. लग्नाबद्दल तुझ्या काही इच्छा आहेत का? त्या सगळ्या तू मला सांगू शकते. मी नक्की पूर्ण करेल. तुला काय हवं नको ते बिनधास्तपणे सांगत जा. तो तिच्या चेहऱ्यावरचे केस मागे करत म्हणाला. न सांगता तुम्ही सगळंच करत असतात. मला सांगायची गरजच पडत नाही, ती म्हणाली. तरीसुद्धा. नाही मला एखादी गोष्ट समजली तर तू मला सांगत जा. मला तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायची आहे. तो म्हणाला तशी तिने होकारार्थी मान हलवली. कीर्ती, त्याने तिला परत आवाज दिला. तो जेव्हा कीर्ती म्हणायचा तेव्हा नकळत तिच्या पोटात गुदगुल्या व्हायच्या. त्याने तिच्या मानेवर हात ठेवला आणि तिचा चेहरा जवळ आणला. आता तो काय करणार तिला माहीत होतं. तसे तिने डोळे मिटून घेतले. तिची संमती मिळताच त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. हळूहळू ते किस करायला लागले. आरवने तिला जास्तच जवळ घेतलं. ती पूर्ण त्याच्या मिठीत होती, त्यामुळे तिला गारवा जाणवत नव्हता. किस करता करता त्याने तिला खाली झोपवलं आणि तो तिच्यावर आला. दोघं एकमेकांच्या ओठांचा आस्वाद घेण्यात गुंतले होते. इकडे कुमुदिनीच्या पोटात थोडं थोडं दुखायला लागलं होतं. तिला वाटलं होईल काही वेळाने ठीक, कारण कधीकधी तिला असा त्रास होत होता. पण आता तो हळूहळू तिचा त्रास वाढत चालला. ती हळूच बेडवरून उठली तशी तिच्या पोटातून भयंकर कळ गेली. तसं तिला समजलं की तिची वेळ आली आहे. ती स्वतःला सावरत रूम बाहेर आली. सगळे लग्नाची तयारी करण्यात थकून जायचे म्हणून लवकर झोपायचे. तरीसुद्धा मधून अधून अबोली नाही तर प्रिया तिच्याकडे चक्कर मारत राहायच्या. पण आज त्यासुद्धा शॉपिंग करून थकल्या होत्या म्हणून त्याही झोपून गेल्या. कुमुदिनी हळूहळू चालत अंशुमनच्या रूमकडे आली. अंशू, तिच्या पोटात इतकं दुखत होतं की तिचा आवाज पण निघत नव्हता. अंशू, अंशू, तिने दरवाजा वाजवला. अंशूला लगेच जाग आली आणि कुमुदिनीचा आवाज ऐकताच तो पटकन उठला आणि दरवाजा उघडला तर ती त्याच्या रूमच्या दरवाजातच पोट धरून बसलेली होती. तो पटकन तिच्याजवळ गेला. कम्मू, त्रास होत आहे का? तो घाबरला होता. हो, हॉस्पिटलला जावं लागेल, ती म्हणाली. तिचा चेहरा पूर्ण घामाघूम झालेला होता. पोटात कळा निघत होत्या. त्याचा तिला खूप जास्त त्रास होत होता. हो हो, मी सगळ्यांना उठवतो, तो म्हणाला आणि जायला लागला. तसा तिने त्याचा हात पकडला.
प्लीज मला सोडून जाऊ नको. आ, खूप दुखतंय. तिच्या डोळ्यात पाणी आलं. मॉम, स्वीटहार्ट, तो जोरजोरात आवाज द्यायला लागला. काही होणार नाही, मी आहे ना. त्याने तिला जवळ घेतलं. त्याचा आवाज ऐकून सगळे बाहेर आले. कुमुदिनी, अबोली आणि प्रिया तिच्याकडे पळाल्या. जीविका पळत आली. तिला खूप त्रास होत आहे, आपल्याला तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. तिच्यापेक्षा तर जास्त अंशुमन पॅनिक झाला होता. अग्नेयने लगेच गाडी काढायला सांगितली. अंशुमनने तिला पटकन उचललं. तिला जास्तच त्रास होत होता. अबोली, प्रिया, जीविका तिच्यासोबत होत्या. खाली चाललेला गोंधळ ऐकून आरव कीर्तीपासून बाजूला झाला. ते दोघं वरतून खाली बघायला लागले तर त्यांना कुमुदिनी दिसली. अंशुमन तिला गाडीत बसवत होता. आरव पटकन खाली पळाला. त्याच्या मागे कीर्ती पळाली. डॅड, मी गाडी ड्राईव्ह करतो, आरव पळत येत म्हणाला. अग्नेय स्वतः ड्राईव्ह करायला बसलेला होता. नाही, तू बाकी सगळ्यांना घेऊन ये, मी कुमुदिनीला घेऊन पुढे जातो, अग्नेय म्हणाला तसा तो हो म्हणाला. कुमुदिनीने अंशूचा हात सोडलेला नव्हता, त्यामुळे त्यालासुद्धा तिच्यासोबतच त्याच गाडीत बसावं लागलं. प्रिया, जीविका आणि अबोलीसुद्धा तिच्यासोबतच होत्या. अग्नेय त्यांना घेऊन लगेच पुढे निघून गेला. कुमुदिनीचा त्रास बघूनच अंशुमनच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. डॅड, प्लीज फास्ट ड्राईव्ह, तो म्हणाला. त्याचा चेहरा सांगत होता की तो कुमुदिनीला असं बघून किती घाबरला होता. अंशू, सगळं ठीक होईल, अबोली म्हणाली. कुमुदिनी, आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचतच आहोत, जीविका तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. काही वेळात ते हॉस्पिटलला पोहोचले. गौरवने आधीच फोन करून सांगितलं होतं, त्यामुळे त्यांची गाडी तिथे जाताच डॉक्टर घाईघाईने पुढे आले. गौरवला बाकीच्यांसाठी घरीच ठेवलं होतं. आरव, कीर्ती दोघं पाठीमागूनच आले होते. बाकीचे सगळे त्या गाडीतच गेले होते. कुमुदिनीला लगेच आत घेतलं. तिच्या ओरडण्याचा आवाज बाहेरपर्यंत येत होता. आतमध्ये तिच्यासोबत फक्त अबोली होती. सगळे बाहेर उभे होते. कीर्तीचा जीव खालीवर होत होता. अशी सिच्युएशन ती पहिल्यांदाच बघत होती, त्यामुळे तिचं घाबरणं साहजिकच होतं.
भार्गव इशिकाला कळताच ते दोघं तिथे आले. शेवटी तिची जबाबदारी त्यांनीच तर अग्नेयकडे सोपवली होती. आतून कुमुदिनीचा ओरडण्याचा आवाज येतच होता. तितक्यात एक नर्स बाहेर आली. त्या मॅडमचे मिस्टर कोण आहेत? पेशंटची थोडी क्रिटिकल कंडिशन आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या साईन हव्या आहेत. ती नर्स म्हणाली. तसं सगळ्यांना टेन्शन आलं. अंशुमन तर जास्तच घाबरला. का? काय झालं? कुमुदिनी, तिचं बाळ ठीक तर आहे ना? तो घाबरून म्हणाला. आई तर ठीक आहे, पण बाळाच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे त्यांच्या वडिलांची साईन हवी आहे. ती म्हणाली तसा अग्नेयने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तुम्ही पेपर्स घेऊन या, अग्नेय म्हणाला. तशी ती नर्स गेली आणि पेपर्स घेऊन आली. अंशुमन, साईन कर, तो म्हणाला तसा अंशुमनला धक्का बसला. साईन करतो ना? अग्नेयने त्याला परत एकदा सांगितलं तसं त्याने थरथरत्या हाताने बाळाचे वडील म्हणून स्वतःची साईन केली. डॅड, बाळाला धोका आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. काही होणार नाही, सगळं ठीक होईल. अग्नेयने त्याला जवळ घेतलं. भार्गवने आरवकडे बघितलं तशी आरवने मान हलवली तेव्हा भार्गवला समजलं अंशू कुमुदिनीवर प्रेम करतो. इशिका आणि कीर्ती एका बाजूला उभ्या होत्या. त्यांना कुमुदिनीचं खूप टेन्शन आलं होतं. खूप वेळ झाला पण अजून बाहेर काहीच निरोप आलेला नव्हता. अंशुमनचा तर पूर्ण चेहरा उतरला होता. आरव त्याच्या खांद्यावर हात ठेवून बसला होता. बराच वेळानंतर बाळाचा आवाज कानी पडला तसा सर्वांचा चेहरा खुलला. भाई, बाळाचा आवाज, अंशुमन आनंदात म्हणाला. तसा आरव पण हसला. नर्स एका खूप नाजूक गोड पिल्लाला घेऊन बाहेर आली. अंशुमनने बाळाचे वडील म्हणून साईन केली होती, त्यामुळे नर्सला वाटलं ते त्या बाळाचे वडील आहेत. त्यामुळे तिने सगळ्यात आधी ते बाळ अंशुमनजवळ दिलं. त्याचे हात थरथर करत होते. इतकं मऊ कापसाचं पिल्लू त्याच्या हातात. पहिल्यांदा इतक्या नाजूक बाळाला त्याने आपल्या हातात घेतलेलं होतं. त्याच्या हाताची थरथर बघून प्रिया पुढे आली आणि तिने त्याच्या हाताला हात लावला. त्याच्या डोळ्यातून पटकन एक पाण्याचा थेंब त्या बाळाच्या गालावर पडला.
अभिनंदन, मुलगी झाली आहे, नर्स म्हणाली तसं सगळ्यांना खूप आनंद झाला. जीविकानंतर पहिली मुलगी त्यांच्या घरात आली होती. इशिका, कीर्ती लगेच पुढे येऊन बाळाला बघायला लागल्या. सगळे खुश झाले. कुमुदिनी? त्याने विचारलं. त्या ठीक आहेत, थोड्या वेळाने तुम्ही त्यांना भेटू शकता, नर्स म्हणाली तसा त्याच्या जीवात जीव आला. अग्नेयने गौरवला फोन करून सांगितलं तसा तो खूप खुश झाला. कुमुदिनीसोबतच अबोली होती. तिला दुसरीकडे शिफ्ट केलं होतं. ही रडायला लागली आहे का? तिचा वाकडा तिकडा चेहरा बघून अंशुमन म्हणाला. तिला भूक लागली असेल, जीविका म्हणाली. मी तिच्यासाठी ज्यूस मागवतो, भार्गव म्हणाला तसं सगळ्यांनी त्याच्याकडे बघितलं. त्याला समजलं नाही सगळे असं का बघते बघताय. दुसरं काही मागवू का? ते तिला दात नाही ना म्हणून म्हटलं. ती फक्त ज्यूस पिऊ शकते, बाकी काही नाही, तो म्हणाला तसे सगळे हसायला लागले. भार्गव, बाळ सहा महिन्यांचं होईपर्यंत त्याला फक्त आईचं दूध लागतं, जीविका म्हणाली तसा त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला. त्याच्यानंतर त्याच्या घरात कोणतं बाळ झालं नव्हतं आणि त्याला कधी अनुभवही नव्हता, त्यामुळे त्या बिचाऱ्याला काय माहीत. तरीसुद्धा त्याने एवढं डोकं लावलं होतं की तिला दात नाही म्हणून ती ज्यूस घेऊ शकते. सगळे परत बाळामध्ये गुंग झाले. पण इशिका भार्गवकडे बघतच होती. आमच्या बाळाचं काय होणार काय माहीत, ती तोंडातल्या तोंडात म्हणाली. पण जवळच उभ्या असले असणाऱ्या कीर्तीने ऐकलं तसं तिला हसू यायला लागलं. अवघड आहे, ती म्हणाली. तसं इशिकाला तिच्या न झालेल्या बाळाची काळजी वाटायला लागली. कुमुदिनीला मुलगी झाली हा निरोप विराजपर्यंत आला. भार्गवने त्याला कॉल करून सांगितलं तसं त्याने लगेच त्याची माणसं तिच्या आईवडिलांच्या घरी पाठवली ही गुड न्यूज देण्यासाठी, आणि त्यांना जर तिला भेटायचं असेल तर त्यांना घेऊन जा अशी ऑर्डर पण दिली. विराज, आज तुम्ही ऑफिसला जाणार नाही आहे का? काजलने विचारलं. कारण तो सकाळी लवकर उठला तरी ऑफिससाठी रेडी झालेला नव्हता. आज मी घरूनच काम करणार आहे, तो म्हणाला. त्याचा चेहरा थोडा उतरलेला होता. दोन तीन दिवसांपासून तो बाहेर गेलेला होता. पहाटेच घरी आला. त्याची झोप झालेली नव्हती.
तुमचा चेहरा इतका का उतरला आहे? झोप झाली नाहीये ना? ती म्हणाली आणि सहज त्याच्या डोक्यावर हात फिरवला तसं त्याचं शरीर तिला तापलेलं जाणवलं. विराज, तुम्हाला तर ताप आला आहे. तिने पटकन त्याच्या गालावर, गळ्यावर हात ठेवला. तो खूप तापलेला होता तरीसुद्धा काम करत बसलेला होता. आधी हे काम बाजूला ठेवा आणि आराम करा. किती ताप आहे तुम्हाला? ती एकदम अस्वस्थ होऊन गेली. इतकं काही नाही, मी मेडिसिन घेतली आहे. थोड्या वेळात बरं वाटेल, तो म्हणाला. तुम्ही आधी हे सगळं काम ठेवा आणि आराम करा. तिने त्याच्या हातातून लॅपटॉप काढून घेतला. मी डॉक्टरांना बोलवते, ती म्हणाली तसं त्याने तिचा हात पकडला. डॉक्टरची काही गरज नाही. मी मेडिसिन घेतले आहे. एक दीड तासात ताप उतरेल. इतकं काही नाही. तो तिला नकार देत होता, पण ती ऐकणार नव्हती. तुम्ही आता एक शब्दही बोलू नका. बरं वाटत नाही तर एक शब्दही बोलला नाहीत. माझंच चुकलं. मीच लक्ष द्यायला हवं होतं, ती म्हणाली तसा तो गालात हसला. खरंच तुझं चुकलं. तू अजिबात माझ्याकडे लक्ष देत नाही, तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. नेहमी तिचीच चूक असते. तो कधी काही सांगणार नाही. तिलाच त्याचं मन जाणून घ्यायला लागायचं. तिने त्याला बेडवर झोपवलं आणि डॉक्टरांना कॉल करून बोलावून घेतलं. डॉक्टर येईपर्यंत तिने त्याचं अंग थंड पाण्याने पुसून काढलं. तो तर शांत पडून होता. असं कधीतरीच ती त्याच्यासाठी काहीतरी करत होती. नाहीतर सारखं घरातलं बघण्यातच तिचा पूर्ण दिवस जायचा. त्याच्यासाठी तिला वेळच कुठे होता. बरं झालं मी आजारी पडलो. कमीत कमी माझी बायको तर आता माझ्याजवळ आहे, तो म्हणाला. यातच तर तो खुश होता. विराज, काही काय बोलता? मी कुठे तुमच्यापासून लांब आहे? ती नाराज होऊन बोलली. तो आजारी पडला की तिला जास्त टेन्शन यायचं. थोड्या वेळाने डॉक्टर आले आणि त्याला चेक करून मेडिसिन देऊन गेले. तुम्ही आता शांत झोपा. मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. आणि अजिबात लॅपटॉप हातात घ्यायचा नाही, तिने त्याला धमकीच दिली. तसं त्याने होकार दिला. ती निघून गेली तसा त्याने मोबाईल हातात घेतला. पण तेवढ्यात ती परत आली. तिला माहीत होतं तो ऐकणार नाही. ती त्याच्या हातात मोबाईल बघून थोडी चिडली आणि हातातून मोबाईल हिसकावून घेतला.
एकदा सांगितलं ना आराम करा. मोबाईल आणि लॅपटॉपला अजिबात हात लावायचा नाही हं. तुम्हाला माझी शपथ आहे. आता तिने शपथ दिली म्हटल्यावर तो कशाला हात लावेल? ओके. मी मोबाईल आणि लॅपटॉपला हात लावत नाही. आराम करतो. त्याने गुपचूप डोळे मिटून घेतले. तसा तिने सुस्कारा सोडला आणि निघून गेली. काजल पटकन किचनमध्ये आली आणि त्याच्यासाठी डाळ खिचडी लावली. त्याला ताप आहे, बरं वाटत नाही म्हणून तिचं मन लागत नव्हतं. मॅडम, आजीसाहेबांसाठी ज्यूस हवा होता, एक मेड येऊन म्हणाली. हो मग करून दे ना, ती मेड म्हणाली. मॅडम, पण आज आजीसाहेबांनी सांगितलं की त्यांना तुमच्याच हातचा ज्यूस हवा आहे. ती मेड म्हणाली तसा तिला धक्का बसला. त्यांना तर तिच्या हातचं काहीच चालत नव्हतं. पण कदाचित विराजने त्यांना समजवल्यावर त्यांचं मन परिवर्तन झालं असेल. थोडं टेन्शनमध्ये का होईना तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तिने पटकन त्यांच्यासाठी ज्यूस बनवून दिला. तोपर्यंत त्याची खिचडी झाली होती. तिने गरम गरम घेतली आणि लगेच रूममध्ये आली. विराज शांत पडून होता. तिने ती खिचडी बाजूला टेबलवर ठेवली. तिने त्याच्या कपाळावर हात ठेवला. ताप उतरायला लागला होता. विराज, तिने हळूच त्याला आवाज दिला. त्याचे डोळे जड झाले होते. थोडं खाऊन घ्या मग झोपा, ती म्हणाली तसा तो उठून बसला. तिने त्याच्यापुढे एक छोटा टेबल ठेवला आणि त्यावर खिचडीची डिश ठेवली. तो त्या डिशमधल्या खिच खिचडीकडे बघत होता. त्याला अजिबात आवडत नव्हती. पण जेव्हा तो असा आजारी पडायचा काजल त्याला खिचडीच बनवून द्यायची. त्याचं वाकडं झालेलं तोंड बघून तिच्या ते लक्षात आलं की त्याला ही खिचडी आवडत नाही. पण त्याचा चांगला ताप उतरेपर्यंत, बरं वाटेपर्यंत ती दुसरं काही त्याला देणारच नव्हती. काय झालं? असं का तोंड करत आहात? तिने विचारलं. काही नाही, पण तू तुझ्या हाताने खाऊ घातलं तर कदाचित या बेचव खिचडीला पण चव येऊ शकते. तो म्हणाला तसं तिने गालात हसत नकारार्थी मान हलवली. तिने स्वतःच्या हाताने त्याला खाऊ घातलं. त्याला खिचडी आवडत नव्हती, पण बायको इतकी प्रेमाने घालत आहे म्हटल्यावर तो खायला तयार झाला. पूर्ण खिचडी खाईपर्यंत त्याची नजर तिच्यावरून हटली नव्हती. या मेडिसिन घ्या आणि झोपून घ्या. तिने त्याला मेडिसिन दिल्या.
माझी झोप झाली आहे. मला आता झोप लागणार नाही. तो म्हणाला. विराज, पण तुम्हाला आराम करायची गरज आहे. दोन तीन दिवसापासून तुम्ही फक्त कामच केलं आहे. तुमची झोप झाली नाही म्हणून तुम्हाला ताप आला. ती म्हणाली तसा त्याने तिचा हात पकडून तिला आपल्याकडे ओढलं. तशी ती डायरेक्ट त्याच्या मांडीवर जाऊन पडली. विराज! ती लगेच उठायला लागली. पण त्याने तिला अजून जवळ ओढलं. तू जवळ असल्यावर माझं दुखणं लगेच पळून जातं. तो तिच्या मानेवर चेहरा घुसळून म्हणाला. विराज, सोडा मला. अजून पण तुमच्या अंगात ताप आहे आणि म्हणे मी जवळ असल्यावर तुमचं दुखणं पळून जातं. कुठलंही लॉजिक लावू नका आणि सोडा मला. तिला त्याचीच काळजी वाटत होती. काजल, तुला माझ्यासाठी वेळ फक्त मी आजारी पडल्यावरच मिळतो. मग मी नेहमी असंच आजारी पडत राहावं आणि तू माझ्याजवळ अशीच आणि तू माझ्याजवळ राहावी अशी मी प्रार्थना करतो. तो म्हणाला तसं तिने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला. का स्वतःहून दुखणं मागवून घेत आहात? तुम्ही आजारी पडल्यावर माझं मन लागत नाही. तिचे डोळे भरून आले तसा त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला. इतकी काळजी का करते? नॉर्मल ताप आहे. संध्याकाळपर्यंत मला बरं वाटून जाईल. असा चेहरा उदास नको ठेवत जाऊ. मला अजिबात तुझा उदास झालेला चेहरा आवडत नाही. माहीत आहे ना तुला? तो म्हणाला तशी तिने होकारार्थी मान हलवली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. लवकरच पुढचा भाग घेऊन हजर राहीन.